नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे बीडच्या रेल्वे स्टेशनमध्ये. पाठीमागं कलरिंगचं त्याचं काम झालेलं आहे. हे पाहू शकता, पूर्ण ह्याला व्हाईट कलर दिलेला आहे. त्या तिथं मला आलो आपण तेव्हा ते पुलाचं काम होतं, आता ते पूल कंप्लीट झालेलं आहे. तर अजून पाठीमागच्या साईडला कुठवर रुळाचं काम झालं आहे ते आपण पाहूया, चला. तर आता आपण हे पाठीमागच्या साईडला आलेलो आहोत. हे पहा, इथवर असं कलरिंगचं तिथं काम चालू आहे आणि हे दोन ट्रॅक पूर्ण झाले आहे. फार त्या लांबवर तिथवर झालेले आहे पूर्ण. तिथं आपण जाणारच आहोत आणि तिथं जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. त्याच्या आधी आपण ते पुलाचं जे काम चालू आहे त्याचा आपण पूर्ण अपडेट घेणार आहोत. तर चला, बंद कर. तर हे सध्या परळी साईडने काम चालू आहे सर्व. हे असे ते परळी साईडने पूर्ण काम चालू आहे. हां,
अरे ते स्कॉर्पिओ नाही नाही.
बस. मित्रांनो, अशा पद्धतीने हे सर्व काम झालेलं आहे. आता मी पर रेल्वे स्टेशनच्या एकदम शेवटच्या साईडला आलो आहे. पहा, साईड आहे. तर इथपर्यंत काम झालं आहे. 3 ट्रॅक केले आहे. एक हे पहा, हे असे 3 ट्रॅक झाले आहे. हा एक ट्रॅक होतोय, हा एक ट्रॅक होतोय आणि हा एक, 3 ट्रॅक आहे असे. ह्या अशा पद्धतीने 2 प्लॅटफॉर्मवर 2 अशा हे होत आहे. एक इकडल्या साईडने गाडी जाते, एक इकडल्या साईडने गाडी जाते. हा मधोमध सेंटर आहे. आतापर्यंत इथवर काम झालेलं आहे. त्याच्यानंतरची अपडेट अजून आपण देणारच आहोत चॅनलवर. सध्या तरी इथवर काम झालं आहे. आपण अशा पद्धतीने सर्व काम चालू आहे. विधानवाडी ते बीड हे अंतर 35 किलोमीटरचं आहे आणि 35 किलोमीटरचं अंतर हे डिसेंबरपासून पूर्ण होणार आहे. आणि नवगण राजुरी ते बीड हे 15 किलोमीटरचं अंतर आहे. 15 किलोमीटरचं अंतर साधारणतः एक जानेवारीच्या कालावधीमध्ये पूर्ण होईल अशी त्यांचा एक अंदाज आहे. तर आपला व्हिडिओ कसा राहिला आणि कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.